अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर दोन हजार चोवीसमधला हा शेवटचा गुरुपुष्य अमृत योग आहे. गुरुवारी जो नक्षत्र येतो त्याला आपण गुरुपुष्य अमृत योग म्हणतो. ह्या गुरुपुष्य अमृत योगावरती आपल्याला काही धन प्राप्तीसाठी सेवा करायची आहे. आपल्याला घरामध्ये खूप धनाची जर चणचण भास भासत असेल तर हे गुरुपुष्य अमृत योग लक्ष्मी लक्ष्मीपूजनापेक्षा तेवढंच महत्त्व आहे, जास्त पण आहे. गुरुपुष्य अमृत योग वर्षातून हे तीन ते चार वेळेसच येत असतं. तर दोन हजार चोवीसमधला हा शेवटचा गुरुपुष्य अमृत योग आहे. एकवीस एकवीस तारखेला हा शेवटचा गुरुपुष्य अमृत योग आहे. ह्या दिवशी सकाळी सहा वाजून बावन्न मिनिटापासून सुरू होत आहे तर दुपारी तीन वाजून चौतीस मिनिटापर्यंत हा गुरुपुष्य अमृत योग राहणार आहे. तर हा दिवसा योग असल्यामुळे आपल्याला काही धन प्राप्तीसाठी सेवा करायची आहे. जेव्हा गुरुपुष्य नक्षत्र गुरुवारी येतो त्याला आपण गुरुपुष्य अमृत योग असं म्हण म्हणतात. गुरुपुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्राचा राजा असं म्हटलं आहे. नक्षत्रात जे केलेली कोणतेही कार्य शुभ मानले जाते आणि ह्या ह्या दिवशी फक्त लग्न कार्य सोडून बाकीचे सगळे शुभ कार्य केले जातात. ह्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी, कृपा प्राप्ती करण्यासाठी, जीवनामध्ये सुख समृद्धी आणि आपले विजय होण्यासाठी, प्रत्येक कार्य सफल होण्यासाठी ह्या दिवशी गुरुपुष्य अमृत योगा दिवशी ल काही विशेष सेवा करायची असते. जर तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करणार असाल किंवा तुमचं नवीन दुकान सुरू करत असाल तर मुहूर्त न बघता तुम्ही गुरुपुष्य अमृत योगावर सुरू करा, तुम्हाला कधीही अपयश येणार नाही. तर हे गुरुपुष्य अमृत योग खूप महत्त्वाचं आहे. तर गुरुपुष्य अमृत योग हे <clears throat> वर्षातून दोन ते तीन दिवसच, दोन ते तीन वेळाच येत असतं. गुरुपुष्य अमृत योगावर सोने, चांदी, हिऱ्याचे दागिने खरेदी करण्यासाठी पण खूप शुभ मानलं जातं. गुरुपुष्य अमृत योगामध्ये गुंतवणूक केले तरीही पण त्याच्या आपला डबल पैसा डबल पैसा होऊन आपल्याला परत भेटत असतं. ह्या दिवशी जर समजा आता सोनं चांदी खरेदी करणं आता गोरगरिबांना शक्य झालेलं नाही, तर ह्या दिवशी आपण काही नाही तरी आपण धने खरेदी करू शकता, हळद खरेदी करू शकता. हे जरी केलं तरी तेवढंच सोन्यापेक्षा ह्या वस्तूलासुद्धा तेवढंच महत्त्व आहे. धने हे माता लक्ष्मीला प्रिय आहे आणि हळद हे भगवान विष्णूला प्रिय आहे, म्हणून आपण ह्या वस्तू ह्या दिवशी खरेदी करून आणायचं आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीला आपल्याला गूळ आणि धनेचं नैवेद्य दाखवायचं आहे गुरुपुष्य अमृत योगा योगाच्या दिवशी.
ह्या दिवशी माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूची सेवा करायची आहे आणि त्याचबरोबर चोवीस दिवसाची लक्ष्मी प्राप्तीची सेवा करायची आहे. तर ही सेवा आहे आपल्याला गुरुपुष्यामृत योगापासून सुरू करायची आहे आणि ही सेवा आपल्याला चोवीस दिवस लगातार करायची आहे. तर पहिल्या दिवशी आपल्याला एक वात घ्यायचा आहे आणि एक दिवा घ्यायचा आहे. एक वात म्हणजे फुलवात घ्यायची आहे आणि तुम्ही चांदीचा दिवा घ्या किंवा तुम्ही घरातला तुम्ही निरंजन घेऊ शकता किंवा आर एक पूजातलं तुमच्या घरातलं कोणतेही दिवा घेऊ शकता. आणि ही सेवा आपल्याला चोवीस दिवस करायची आहे. पहिल्या दिवशी एक वात तुपामध्ये लावायची आहे, दुसऱ्या दिवशी दोन वात, तिसऱ्या दिवशी तीन वात, असं आपल्याला बारा दिवसपर्यंत ही सेवा करायची आहे. बारा वाती, बारा फुलवाती. आपली जेव्हा बारा फुलवाती येते त्याच्यानंतर तेराव्या दिवशीसुद्धा आपल्याला बाराच फुलवाती लावायचं आहे आणि चौदाव्या दिवशी अकरा फुलवाती, असं पहिल्यापासून चढता क्रमांक घ्यायचा आहे. मग नंतर बारा झाले की मग उतरता क्रमांक आणायचा आहे. मग तेराव्या दिवशी बारा, चौदाव्या दिवशी अकरा, पंधराव्या दिवशी दहा आणि सोळाव्या दिवशी नऊ, अशा प्रकारे आपल्याला उतरता क्रमांक एक वाती येईपर्यंत ती सेवा आपल्याला करायची आहे. मग ही आपली झाली चोवीस दिवसाची सेवा. आता ही अशी बारा फुल बारा फुलवातीची ही चोवीस दिवसाची सेवा आहे. तर ही सेवा आपल्याला चोवीस दिवस दररोज संध्याकाळी देवघरासमोर गुरुपुष्य अमृत योगापासून तर ही चोवीस दिवस सेवा सुरू करायची आहे. आपल्या घरामध्ये खूप धनाची जर समस्या होत असेल तर ही सेवा आपल्याला आवर्जून करा आणि ही सेवा चुकू नका. वर्षातला हा शेवटचा गुरुपुष्य अमृत योग आहे. तर ही दिवा आपण प्रज्वलित करायचा आहे आणि एक माता लक्ष्मीला अगरबत्ती धूप दीप वाळून मग आपल्याला सेवा करायची आहे. सेवा म्हणजे आपल्याला एक माळ श्री गायत्री लक्ष्मी गायत्री मंत्र, एक माळ विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळेस श्री सुक्त, एक माळ आपल्याला नवार्णव मंत्र आणि अकरा वेळेस व्यंकटेश्वर स्तोत्र, त्याचबरोबर पुरुषसूक्त तुम्हाला जर येत असेल तर विष्णू सहस्त्रनाम हेही सेवा आपल्याला करायची आहे. आणि ह्या सेवा करेपर्यंत आपल्याला आपला जो फुलवातीचा जो दिवा आहे तो प्रज्वलितच असायला हवा. त्याच्यात तूप संपलं तर तुम्ही थोडंसं तूप टाकू शकता. अशा प्रकारे आपल्याला ह्या लक्ष्मी प्राप्तीची सेवा करायची आहे आणि दररोज पहिल्या दिवशी ह्या सेवा करायची आहे तर चोवीसव्या दिवशीपर्यंत ह्या सेवा आपल्याला करायचा आहे. एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र, एक माळ विष्णू गायत्री मंत्र, एक माळ नवार्ण मंत्र आणि एक माळ कुबेर मंत्र. आता हे मंत्र सगळे तुम्हाला नित्यसेवाच्या पुस्तकामध्ये सहज भेटून जाईल. आणि सोळा वेळेस श्रीसुक्त आणि अकरा वेळेस व्यंकटेश्वर स्तोत्र. विष्णुशास्त्र नाम जमत असेल तर म्हणा, तुम्हाला जमत नसेल तर नाही म्हटलं तरी पण चालेल, पण व्यंकटेश्वर स्तोत्र आवर्जून म्हणा. ह्या सेवा आपल्याला गुरुपुष्य अमृत योगपासून सुरू करायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी ही सेवा आपल्याला संध्याकाळी दिवा लागण्याच्या वेळेस चोवीस दिवसापर्यंत ही सेवा आपल्याला करायची आहे. ही धनप्राप्तीची उच्च कोटीची, सगळ्यात उच्च कोटीची लक्ष्मी प्राप्तीची ही सेवा आहे. त्याचबरोबर ह्या दिवशी आपल्याला गुरुवार असल्यामुळे आपल्या स्वामींची पण सेवा करायची आहे. स्वामी ज्या जिथं गुरूंची सेवा क न करता जर कोणतीही सेवा केली तर ते लवकर आपल्याला त्याचं फळ भेटत नाही. म्हणून गुरुवार असल्यामुळे श्री स्वामी समर्थ महाराजांची पण सेवा करायची आहे. स्वामी महाराजांच्या मूर्ती फोटो असेल तर अभिषेक करून स्वच्छ पुसून धूप दीप गंध अक्षदा फुलं नैवेद्य अर्पण करून आरती करून मग अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. तीन अध्याय श्री स्वामी समर्थांचं सारामृत ग्रंथाचे तीन अध्याय वाचायचा आहे. अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला स्वामींची पण सेवा करायची आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ सारामृतांचं ग्रंथाचं एक पारायण पूर्ण तुम्ही करू शकता. अशा प्रकारे आपल्याला धनप्राप्तीसाठी गुरुपुष्यामृत योगावर ही सेवा आवर्जून करा, ही सेवा चुकू नका. तर ही छोटीशी माहिती तुमच्याशी शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला शेअर, सबस्क्राईब, लाईक करून बेल आयकनचं बटनवर प्रेस करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा. धन्यवाद. शुभ दिवस जाओ.